भारताचे ना चार टोकं आपल्याला माहीत असावे. प्रश्न त्यावर आलाय. खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे असं विचारलं. पहिले दिलं भारताच्या मुख्य भूमीचं उत्तरेकडचं टोक लडाखमधील दप्तर म्हटलेलं आहे, दबदार असं म्हटलंय, दबदार. भारताच्या मुख्य भूमीचं दक्षिणेकडचं टोक जे आहे ते तामिळनाडूमधलं कन्याकुमारी असं म्हटलेलं आहे, दक्षिणेकडचं. त्यानंतर भारताच्या मुख्य भूमिकेचं पूर्वेकडील टोक आसाममधील किबिथू असं म्हटलेलं आहे आणि भारताच्या मुख्य भूमीचं पश्चिमेकडील टोक जे आहे ते गुजरातमधील गुहार म्हटलेलं आहे. आता गुहार मोठा असं म्हटलेलं आहे. प्रश्न वाचल्याबरोबर बऱ्याच जणांनी पाठ केलेलं असतं, अरे सगळे तर बरोबर आहे, मग घोळ कुठे झाला? <clears throat> घोळ झालाय राज्यामध्ये. बघूया कसा झालाय तो. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला वेगवेगळे टोकं माहीत असावे. उत्तरेकडे जर बघितलं तुम्ही, इंदिरा कोल नावाचं टोक आहे एकदम उत्तरेकडचं, ओके. त्या ठिकाणी लडाख जो पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये त्या ठिकाणचं हे टोक आपल्याला दिसतंय. दक्षिणेकडचं मुख्य भूमीचं टोक जे आहे ते कन्याकुमारी आहे तमिळनाडू राज्यामधलं. त्यानंतर पूर्वेकडचं टोक जे आहे ते किबिथू आहे. राज्य यांनी आसाम दिलं होतं, घोळ तिथे केला होता, ते अरुणाचल प्रदेश. आपल्याला माहिती ना सगळ्यात पूर्वेकडचं राज्य कोणतं आहे? अरुणाचल प्रदेश. तिथे आसाम कशाला येईल, घोळ तिथे केला होता. आणि पश्चिमेकडचं टोक गुहार मोठी असं म्हटलं जातं त्याला, किंवा गुहार मोठा असं म्हटलं जातं, ते गुजरातमधलं जे कच्छ जिल्हा आहे त्या ठिकाणचा आहे. आणि कच्छवर सुद्धा प्रश्न आलाय, आपण तो बघितला.